बस का?
या विषयावर ज्यांना भाष्य करण्यासाठी आपण विनंती केलेली आहे ते माननीय डॉक्टर सुभाषजी दगडे यांचं स्वागत देखील परिषदेचे अध्यक्ष यांच्या हस्ते होत आहे. मी वेळ न घेता डॉक्टर किशोरजी सुतार सर यांना विनंती करतो, त्यांनी कृपया त्या विषयावर आपलं भाष्य जे आहे ते कृपया सादर करावे.
असणारे माझे गुरुवर्य आणि या 47व्या मराठी अर्थशास्त्र परिषदेचे सन्माननीय अध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर अनिल कुमार वावरे सर, आपणा सर्वांना आदरणीय असणारे प्राध्यापक सुभाष दगडे सर, त्याचबरोबर हे सत्र ज्यांच्या जे चालवत आहेत ते आदरणीय निकम सर, आणि या प्रातःसमयी अतिशय प्रातस्मरणीय अशा व्यक्तीचं चरित्र जागर ऐकण्याकरता या ठिकाणी उपस्थित असणारे आपण सर्व, आपणा सर्वांना खूप खूप नमस्कार. मनुष्यानाम अर्थरथः अशा पद्धतीची स्लोगन, अशा पद्धतीचं ब्रीद घेऊन गेली 45 पेक्षा जास्त वर्षे महाराष्ट्राच्या मराठी मनाचं अर्थजागरण करणाऱ्या मराठी अर्थशास्त्र परिषदेने आयत्या वेळच्या विषयाकरता भारताला ललामभूत असणाऱ्या अनेक ज्या महान विभूती आहेत त्यामध्ये इथून पुढच्या काळामध्ये ज्यांचं नाव प्राधान्यानं घेतलं जाईल आणि इतिहास त्यांच्याप्रती उदारच नव्हे तर सातत्यानं कृतज्ञ राहील अशा भूतपूर्व माजी पंतप्रधान स्वर्गीय डॉक्टर मनमोहन सिंग यांचं चरित्र जेव्हा आपल्यासमोर मांडण्याची वेळ येते तेव्हा माझ्यासारख्या अर्थशास्त्राच्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये आठवणींचं, विचारांचं एक काहूर माजतं. त्या आठवणींच्या, विचारांच्या काहुरामधून मला भावलेल्या काही गोष्टी अतिशय अल्प वेळेमध्ये आपणासमोर विदित करण्याचा मी प्रयत्न करेन. मित्रांनो, मी हे जे तुमच्यासमोर काही सांगतोय ती एक गोष्ट नाही, ती एक कहाणी आहे. कारण गोष्ट ही काही पात्रांची मिळून असते आणि कहाणी मात्र एका न उलगडलेल्या कोड्याला आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न असतो.
अविभक्त अशा भारतामधील अविभक्त पंजाबमध्ये गाह नावाच्या एका अतिशय सर्वसामान्य खेड्यामध्ये, जिथं वीज नव्हती, जिथं पाणी नव्हतं, अशा खेड्यामध्ये एका अल्पसंख्याक अशा शीख धर्मीय कुटुंबामध्ये एका मुलाचा जन्म होतो. चौथीपर्यंतचं शिक्षण तो त्याच शाळेमध्ये मेणबत्तीच्या प्रकाशामध्ये धुळाक्षरं गिरवून आपला शिक्षणाचा श्रीगणेशा सुरू करतो. इतक्यात देशाची फाळणी होते, सगळं कुटुंब अस्ताव्यस्त होतं. काही कळते पण येण्यापूर्वी आईचं छत्र डोक्यावरून हरपतं. वडील कुठंतरी पोटापाण्याच्या विवंचनेकरता पेशावरला निघून जातात आणि मग फाळणी झालेल्या भारतातल्या पंजाबमध्ये अमृतसरमध्ये आजी आजोबा, की ज्यांची घरची आर्थिक परिस्थिती ही खूप हलाखीची होती, अशा आजी आजोबांनी आई वडिलांचं छत्र नसलेल्या एका छोट्याशा मुलाला सांभाळण्याचं, वाढवण्याचं काम केलं. इयत्ता 10वीपर्यंत या मुलानं कधी पायामध्ये चप्पल पाहिलेली नव्हती. 3.5 मैल जायचं, 3.5 मैल यायचं, असं प्राथमिक माध्यमिक शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. या शिक्षणामध्ये तो प्रत्येक वर्षी अव्वल असायचा. या अव्वल विद्यार्थ्याला पुन्हा पंजाब युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश काय मिळतो, तो तिथं BA ऑनर्सची डिग्री घेतो. त्या डिग्रीमध्ये सुद्धा तो इतका अव्वल येतो की त्याला विदेशी जाण्यासाठी स्कॉलरशिप मिळते. ती स्कॉलरशिप घेऊन तो ऑक्सफोर्डला जातो. पण ऑक्सफोर्डला तो गेल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी तुलना करावी असं एक विहंगम असं शिक्षणाचं एक धवल कार्य त्याच्याकडून घडतं. स्कॉलरशिप असते विद्यापीठाकडून अवघी 150 पाऊंडांची, वर्षाचा खर्च असतो 600 पाऊंडांचा. भागवायचं कसं? दुपारची भूक सगळ्यात जास्त स्वस्त असणाऱ्या चॉकलेटच्या बारवर हा मुलगा भागवतो. आणि जेव्हा तो केम्ब्रिजमध्ये जातो तेव्हा केम्ब्रिजचं जे स्लोगन किंवा त्यांचे जे काही काही प्रतिमा असते ती ब्लू कलरची असते. तो ब्लू कलर काय सांगतो, तर तो अकॅडमिक एक्सलन्स सांगतो, तो हेरिटेज रिचनेस सांगतो. तो अकॅडमिक रिचनेस आणि तो हेरिटेज रिचनेस आपल्या मनी मानसी उरीपोटी बाळगण्याकरता तो निळ्या कलरची पगडी आपल्या शिरावरती कायमस्वरूपी धारण करतो. नीली पगडीवाला म्हणून अख्खं विद्यापीठ त्याला ओळखतं. आणि मिसेस जॉन रॉबिन्सन यांचा अतिशय प्रभाव त्या विद्यार्थ्यांवरती होता. काल आपण जयदेव डोळे सरांकडून ऐकलं की एक शिक्षक विद्यार्थ्यांना काय देत असतो. डॉक्टर मनमोहन सिंगांनी आपल्या शिक्षकांविषयी सांगितलेलं आहे. मला मिसेस जॉन रॉबिन्सन यांनी काय दिलं, तर विचारांपलीकडचा विचार करण्याची शिकवण आणि क्षमता माझ्या गुरूंनी माझ्यामध्ये निर्माण केली, असं ते आपल्या गुरु मिसेस जॉन रॉबिन्सन यांच्याविषयी सांगतात. तिथं गेल्यानंतर MA ची पदवी त्यांनी प्राप्त केली, डिफिल म्हणजे तिथली डॉक्टरेट इकॉनॉमिक्समधून पूर्ण केली. ती डॉक्टरेट सुद्धा त्यांनी कशात करावी, तर तत्कालीन जो भारत होता 60च्या दशकातला, तो अन्न पाण्यासाठी झगडत होता. दोन वेळच्या भाकरीचा चंद्र शोधण्यामध्ये भारतीयांची फार मोठ्या प्रमाणावर धावाधाव सुरू होती. अशा वेळी या देशाला समृद्ध करण्याकरता परकीय व्यापारामध्ये माझा देश सेल्फ रिलायबल कसा होईल याच्यावरती तो मुलगा थिसिस लिहितो आणि त्या थिसिसमधून तो PhD प्राप्त करतो. त्याच्या PhD प्राप्त करून झाल्यानंतर त्याच्यातलं बौद्धिकी काही लोक जोखतात, त्या काळात जोखायची तशी. अंगटाळमध्ये त्याला काम करण्याची संधी मिळते. अंगटाळमध्ये तो विद्यार्थी काम करतो. तोच विद्यार्थी जेव्हा भारतात येतो तेव्हा JNU असेल, Delhi school of economics, Delhi university असेल, पंजाब युनिव्हर्सिटी असेल, याच्यामध्ये इकॉनॉमिक्सचा प्रोफेसर म्हणून काम करतो. आणि संसाधनांचा वापर कसा करावा, साधन सूचिता कशी असावी हे डॉक्टर साहेबांकडून शिकावं. प्रोफेसर असताना सुद्धा ते सायकलवरून विद्यापीठात ये जा करत असत. अतिशय साधन सूचिता त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या अगदी भाळावरती असणाऱ्या नीलवर्णी पगडीसारखी त्यांनी उरी कोठी बाळगलेली होती. आणि हेच अंगटाळमध्ये काम करणारे डॉक्टर मनमोहन सिंग एका कॉन्फरन्सच्या निमित्ताने 1970 साली भारताचे जे वाणिज्य मंत्री होते त्यांच्या दृष्टीस पडले. एक भारतीय तरुण एका मोठ्या व्यासपीठावर काम करतोय, त्यांनी त्याची इत्थंभूत माहिती घेतली आणि त्याचा PhDचा विषय, त्याचं संशोधन, एक खूप नावाजलेलं व्यक्तिमत्व म्हणून त्याला विदेशात मान्यता आहे. हा मुलगा आपल्या भारतासाठी, आपण याला भारतात आणलं पाहिजे म्हणून त्यांनी वाणिज्य मंत्रालयामध्ये सचिव पदा दर्जाचं त्यांना नोकरी देऊन त्यांना भारतामध्ये आणलं. असं जे ब्रेन ड्रेन भारताचं झालेलं होतं ते त्यांनी पुन्हा भारतात आणलं. पुढच्याच वर्षी ते प्रमुख सल्लागार फायनान्स मिनिस्टर वित्त विभागाचे सुद्धा झाले. डॉक्टर मनमोहन सिंगांनी या देशाचं अर्थमंत्रीपद भूषवलं, पंतप्रधानपद भूषवलं, पण याच्याही पेक्षा सर्वात महत्त्वाच्या जबाबदाऱ्या त्यांनी या पार पाडलेल्या आहेत की ते जसे वाणिज्य मंत्रालयाचे सचिव म्हणून त्यांनी एक वर्ष काम केलं, वित्त मंत्रालयाचे सचिव म्हणून त्यांनी काम केलं, त्याचबरोबर या माणसाने 5 वर्ष नियोजन आयोगाचं उपाध्यक्ष म्हणून सुद्धा काम केलं. राजीव गांधींच्या पर्वामध्ये जेव्हा देश IT मध्ये काहीतरी फार मोठं करू पाहत होता त्यावेळी यांनी देशाच्या आर्थिक नियोजनाचं सुकाणू वाहण्याचं काम त्यांनी केलं. अतिशय बिकट परिस्थितीमध्ये जेव्हा परकीय कर्ज आणि त्याचं व्यवस्थापन याच्या जंजाळामध्ये देश अडकलेला होता त्यावेळी या माणसाने 5 वर्ष देशाची रिझर्व्ह बँक सांभाळलेली होती. ज्या काळामध्ये आपल्या देशामध्ये उत्तम शिक्षण मिळू शकत नाही म्हणून परदेशी जाणं हाच एक मार्ग इथल्या तरुणाईकडे होता, त्यावेळी UGCचं काम यांच्याकडं देण्यात आलं. म्हणजे असं एक व्यक्तिमत्व की ज्या व्यक्तिमत्वाने 25 ते 30 वर्ष ब्युरोक्रेसीमध्ये अतिशय महत्वाच्या पदांवरती स्वतःच्या गुणवत्तेवरती काम केलं आणि या देशाला धोरणात्मक जडणघडण देण्यामध्ये इंदिरा गांधी असतील, चंद्रशेखर असतील, राजीव गांधी असतील, VP Singh असतील, अशा अनेक पंतप्रधानांच्या कारकिर्दीमध्ये देशाच्या धोरणात्मक जडणघडणीमध्ये त्यांचा वाटा, त्यांचा सहभाग हा खूप खूप महत्त्वाचा होता. आणि त्यानंतर या देशाला जेव्हा 1991ला एका फार मोठ्या आर्थिक संकटातून वाट काढायची होती, तेव्हा याला कोणीतरी अर्थमंत्री पदावरची व्यक्ती ही अर्थतज्ञ असली पाहिजे या शोधामध्ये जेव्हा PV Narasimha Rao होते, तेव्हा त्यांना तत्कालीन रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर आणि इतर अनेक लोकांनी एकच एक नाव सुचवलं, that is doctor Manmohan Singh. आणि तसा PC अलेक्झांडरनी त्यांच्या घरी फोन सुद्धा केला की असं असं पंतप्रधानांच्या डोक्यामध्ये आहे आणि त्यांना तयारीत राहायला सांगा. परंतु ते त्यांना काही खरं वाटलं नाही. ते त्यांच्या UGCच्या कार्यालयामध्ये नित्यनियमाने जात राहिले आणि असाच शपथविधीचा दिवस आला आणि त्या दिवशी स्वतः पंतप्रधानांनी त्यांना फोन केला, तुम्ही कुठं आहात? ते म्हटले मी UGCच्या कार्यालयात माझं काम करत बसलोय, तुम्हाला मी निरोप दिलेला होता अलेक्झांडर साहेबांसोबत. ते म्हटले मी ते काही एवढं सिरियसली घेतलं नाही. एक काळ आपण असा बघतोय की मंत्रीपद मिळवण्याकरता काहीही करायला आजची लोक तयार आहेत आणि एक मंत्रीपद की ज्या मंत्रीपदाकरता अक्षरशः त्या अगदी लॉबिंग लावलं जातं, पण ते मंत्रीपद स्वतःहून त्यांच्याकडे चालून येत असताना सुद्धा ते त्यांच्या अकॅडमिक्स कामामध्ये गुंतलेले होते. एखाद्या माणसाचं मोठेपण हे पदांपेक्षाही किती असू शकतं याचं ते एक बोलकं उदाहरण होतं. आणि जेव्हा पंतप्रधानांनी सांगितलं की तुम्ही आता पटकन घरी जा, वेल ड्रेस्ड व्हा आणि शपथविधीला या, तेव्हा ते शपथविधीला गेले आणि ते अशा पद्धतीने भारताचे फिनान्स मिनिस्टर झाले. फिनान्स मिनिस्टर झाल्यानंतर म्हणजे जॉन रॉबिन्सननी त्यांना जे वर्गात शिकवलेलं होतं की विचारांच्या पलीकडचा विचार करायला शिका, म्हणजे ज्यावेळी काँग्रेसमध्ये सुद्धा समाजवादी चौकटीचे कट्टर समर्थक असणारे अतिशय मोठे मोठे नेते होते की ते या सगळ्याला विरोध करतील, एकूण भारतीय समाज सुद्धा विरोध करेल हे माहिती असताना सुद्धा लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन त्यांनी त्यांच्या पहिल्याच अर्थसंकल्पामध्ये आणलं आणि ठणकावून सांगितलं की ज्या आयडिओलॉजीची वेळ आलेली असते त्या आयडिओलॉजीला रोखण्याची ताकद या पृथ्वीमध्ये, या विश्वामध्ये सुद्धा नाहीये आणि ती वेळ भारताची आलेली आहे. आता भारताला कुणीही विश्वगुरु महासत्ता होण्यापासून रोखू शकत नाही. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. हे त्यांनी त्यांच्या पहिल्या अर्थसंकल्पीय भाषणाच्या शेवटी भारतालाच नव्हे तर जगाला ठणकावून सांगितलेलं होतं आणि तेच आज आपण अनुभवतोय इतक्या वर्षांनी. म्हणजे विचारांच्या पलीकडचा विचार काय असतो हे त्यांना माहिती होतं. सर्वसामान्य आणि सामान्य माणसामध्ये हाच फरक असतो की सामान्य माणसाचा विचार जिथं थांबतो तिथं असामान्य माणसांचे विचार सुरू होतात. म्हणून तत्कालीन जेवढे विरोध करणारे होते ते सर्वसामान्य होते. मनमोहन सिंगांना मात्र पुढचा भारत दिसत होता की जो 2024ला ठरवेल की 47ला मी महासत्ता होऊ, एवढा तो विचारांच्या पलीकडचा विचार करणारा महान असा नेता होता. त्यांनी 18 क्षेत्र पूर्णपणे लायसन्स राजमुक्त त्याच वेळी केले आणि नंतर तो धडाका त्यांनी पुढे चालू ठेवला. जवळपास 34 क्षेत्रांमध्ये FDI त्यांनी एकदम खुला करून टाकला. त्याच अर्थसंकल्पांनंतर त्यांनी औद्योगिक धोरणामध्ये सुद्धा आमूलाग्र असे बदल केले. रुपयाचं अवमूल्यन करून या देशाची निर्यात कशी वाढेल आणि खंगलेली परकीय गंगाजळी कशी वाढेल, म्हणजे एक काळ असा होता की 3 बिलियन एवढी परकीय गंगाजळी होती, तिथून आपण प्रवास केला आणि नंतर आपण अगदी 300 बिलियन पर्यंत टप्पा मनमोहन सिंगांच्याच काळात नंतर गाठला. एवढं त्या त्यांच्या धोरणाचा परिणाम होता. कारण जेव्हा अवमूल्यनाचा निर्णयाची वेळ आली तेव्हा अक्षरशः संपूर्ण मंत्रालय थरारलेलं होतं, हे करणं योग्य आहे की नाही. मात्र ते त्यांच्या निर्णयावर ठाम राहिले. जे जे त्यांच्यावरती कमकुवत म्हणून टीका करतात त्यांना हे पाहावं लागेल की मोठे मोठे निर्णय सुद्धा स्वतःच्या क्षमतेवर आणि स्वतः त्याची जबाबदारी पत्करून त्यांनी त्या काळामध्ये घेतले. मनमोहन सिंगांनी ज्या पद्धतीने अर्थमंत्रीपद सांभाळून या देशाला मुक्त अर्थव्यवस्थेची द्वारं खुली केली, त्यातून जगाला भारताची बाजारपेठ खुली झाली आणि भारताला जगाचा आसमंत खुला झाला. म्हणजे आज जेवढा भारतामध्ये 35 कोटी मध्यमवर्गीय आहे ना, तो केवळ आणि केवळ मनमोहन सिंगांच्या त्या काळातल्या धोरणांच्या फलनिष्पत्तीतून उभा राहिलाय. त्याचा परिणाम आज असा आहे की भारत देश अजिबात परकीय कर्जांवरती अवलंबून नाही. आपण देशांतर्गत कर्जांवरतीच अवलंबून आहोत, कारण आपल्याकडे 35 कोटी मध्यमवर्गीय आहे आणि त्या मध्यमवर्गीयांपैकी इथं अनेक जण आहेत. ते 91च्या त्या पॉलिसीजच्या दुरागामी परिणामांची निष्पत्ती आज आपण अनुभवतोय. डॉक्टर मनमोहन सिंग यांना जर जोखायचं झालं तर एका अशा अर्थाने जोखावं लागेल की ते मृदुभाषी होते, सुस्वभावी होते. इतक्या वर्ष त्यांनी ब्युरोक्रेसीमध्ये काम केलेलं होतं. एक अराजकीय व्यक्ती अर्थमंत्री होते, 10 वर्ष देशाचा पंतप्रधान होते. हे सगळं त्यांनी कसं केलं? मला ज्ञानेश्वरीचे दोन ओव्या आठवतात या निमित्ताने. काय स्वभाव घेऊन हा माणूस जगला वागला. साच आणि मवाळ, मिथुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. तुम्ही कुठलीही प्रेस कॉन्फरन्स बघा, कुठलंही भाषण बघा, वृंदावनामध्ये जसा वेणुनाथ घुमावणा तसे मनमोहन सिंगाचे बोल आहेत. आजच्या राजकारण्यांनी खरं तर त्याचा पाठ गिरवायला हवा. आज ज्या पद्धतीने सरकार अतोनात खर्च करत आहे, मनमोहन सिंगांचं एक वाक्य असं वाटतं की आपल्या धोरणकर्त्यांच्या कानात जाऊन ओरडून सांगावं की neither a government nor a economy कुठल्याही पद्धतीने आपली जेवढी संपत्ती असेल, जेवढी साधनं असेल त्याच्यापेक्षा जास्त खर्च करून वर्षानुवर्ष चालू शकत नाही. हे रूल त्यांनी इकॉनॉमीमध्ये त्यांच्या कार्यकाळापासून घातला. तो सगळा रूल आता मोडायला सुरुवात झाली आहे. आपण आपल्या उत्पन्नापेक्षा, आपल्या संसाधनापेक्षा वारेमाप खर्च करतोय आणि ह्या जास्त वर्ष करता येणार नाही. तो मनमोहन सिंगांनी लक्षात घेतला आणि या अर्थव्यवस्थेला उत्पन्नाचे नवे नवे sources globalisation through, privatisation through आणि लिबरलायझेशन थ्रू आणून दिले. ते फक्त उदारमतवादी, निओलिबरल आणि भांडवलशाही होते का? तर अजिबात नाही. ते तसे असते तर त्यांच्या काळामध्ये अन्न सुरक्षा कायदा आलाच नसता आणि तो जर आला नसता तर आज आत्ताचं सरकार जेवढ्या छातीठोकपणे 80 कोटी लोकांना मोफत धान्य वाटतंय ना, ते कदाचित वाटता आलं नसतं. मनमोहन सिंग हे कमालीचे पुरोगामी होते, कारण त्यांनी त्यांच्या काळामध्ये शिक्षण हक्क कायदा आणला आणि आजचं सरकार अल्पसंख्या असणाऱ्या, अल्पपटसंख्या असणाऱ्या शाळा बंद करते. म्हणजे नक्की पुरोगामी कोण होतं हे पुन्हा एकदा आपल्याला तपासून पाहावं लागेल. त्यांच्या काळामध्ये 80 लाख किलोमीटर रस्ते ग्रामीण भागामध्ये सुरू झाले आणि आज आपण फक्त मेट्रो, बुलेट ट्रेन आणि समृद्धी महामार्ग बघतोय. ग्रामीण भागाकडे अजिबात लक्ष नाही. त्यांच्या काळामध्ये जी मनरेगा आली ना, त्या मनरेगाचं फॉर्मेशन करण्याकरता ग्रामीण भागामध्ये सायकलवरून छोटासा हँडसेट घेऊन ग्रामीण भागासाठी काम करणारा जॉन रेज नावाचा अर्थतज्ञ त्यांनी शोधून काढला आणि त्यानं मनरेगाचं ड्राफ्टिंग केलं. आज मनरेगानं काय क्रांती घडवली आहे. आत्ताचं सरकार सुद्धा सगळ्यात जास्त खर्च कुठल्या योजनेवर करत असेल तर ते मनरेगावर करत आहे. That is started in the period, in the era of Doctor Manmohan Singh. या अशा अनेक गोष्टी आहेत. एक दोन उदाहरणं देऊन मी फक्त थांबेन. भारताला विकसित महासत्ता व्हायचं असेल जपान यांच्यासारखं, तर जपानमध्ये एक किस्सा घडलेला होता. जेव्हा त्यांच्या आर्थिक पुनर्रचना सुरू होत्या तेव्हा जपानमध्ये एक रेल्वे स्टेशन असं होतं की ते पूर्ण बंद पडायला आलेलं होतं. म्हणून त्याच्यावर एक कमिशन नेमलं की हे का बंद करायचं, कधी बंद करायचं ते आम्हाला सांगा. कमिशनने रिपोर्ट दिला की हे रेल्वे स्टेशन तुम्ही अजून 7 वर्ष बंद करू नका. का? तर एक मुलगी दररोज 11 वाजता तिथे येते, ट्रेन आले की त्यात बसते, पुन्हा 5 वाजता येते, उतरते, आपल्या घरी जाते. त्या मुलीचं शिक्षण सुरू बंद पूर्ण होईपर्यंत ते रेल्वे स्टेशन सुरू ठेवा. एका देशाला विकसित व्हायचं होतं तर एका मुलीसाठी त्यांनी रेल्वे स्टेशन बंद केलं नाही. आणि आमची 4 मुलं गावापाड्यात शिकतायत, आदिवासी पाड्या वस्तीमध्ये, त्या शाळा आम्ही बंद करतोय. भारत विकसित कसा होणार? कदाचित मनमोहन सिंगांना विचारांच्या पलीकडचा विचार कळालेला होता की भविष्यात असं होईल, म्हणून त्यांनी शिक्षण हक्क कायदा करून ठेवला. कदाचित त्यांना माहिती होतं की महागाई इतकी वाढणार आहे, विषमता इतकी वाढणार आहे की सर्वसामान्यांना दोन वेळचं अन्नही मिळणार नाही, म्हणून त्यांनी अन्न सुरक्षिततेचा कायदा केलेला होता. मित्रांनो, पी साईनाथ यांचं एक व्याख्यान मी कोरोना काळात ऐकलं होतं. योगायोग असा आहे की ज्यांनी मला ते ऐकायला कंपल्सरी सांगितलेलं होतं लिंक पाठवून, ते माझे गुरुवर्य या व्यासपीठावर बसलेले. त्यांनी एक खूप छान किस्सा सांगितलेला होता. रोम शहर जेव्हा जळत होतं तेव्हा तिथला नैरोबी नावाचा राजा आहे, तो एक प्रकारचं वाद्य वाजवत बसलेला होता आणि त्या शहरातले सगळे उच्चभ्रू धोरणकर्ते वगैरे म्हणायला लागले, काय आमचा राजा आहे, शहर जळतंय ना, वाद्य वाजवत बसलाय. त्याच्या हे लक्षात आले की लोक नाराज आहेत, म्हणून त्यांनी त्या सगळ्या लोकांकरता एक छान मेजवानी ठेवली आणि त्या मेजवानीमध्ये शहर जळलेलं होतं, सगळीकडं अशांतता, लाईट नव्हती, मग प्रकाशाची सोय काय करायची, म्हणून आपल्या राज्यातले जेवढे काही दीन दलित क्षुद्र असतील त्या लोकांना त्यांनी पकडून आणलं, खांबाला बांधलं, त्यांना जाळलं आणि त्या प्रकाशात ती मेजवानी सुरू झाली. एक काळ असा होता मित्रांनो की देश जळत होता. 15 दिवस सुद्धा हा देश चालवणं मुश्किल होतं, महागाई होती, आगडोंब उसळलेला होता. त्यावेळी कुणी तो नैरोबी राजा होता की नाही मला माहिती नाही, असंख्य लोक ते जळणाऱ्या प्रेतासारखी उपासमारीनं आत्महत्या करत भयानक परिस्थिती या देशामध्ये सुरू होती. पण असंख्य लोक त्या प्रकाशामध्ये आपलं जीवन जगत होते. डॉक्टर मनमोहन सिंग हे त्यापैकी नव्हते. तन मन धन अर्पून त्यांनी त्या परिस्थितीतून देशाला बाहेर कसं काढायचं याच्याकरता रात्रंदिवस कष्ट केलं. ज्ञानेश्वरांनी आपल्या पसायदानामध्ये म्हटलेलं आहे की मार्तंड जे तापहीन, मार्तंड म्हणजे प्रखर अशा बुद्धिमत्तेच्या सूर्याने तळपणारी व्यक्ती, पण ती तापहीन नाही सूर्यासारखी. आपल्या देशामध्ये अनेक विद्वान होऊन गेले, अनेक राजकारणी मुत्सद्दी होत गेले, पण त्यांच्या स्वयंप्रेरित विकासामुळं, त्या तापामुळं अनेकांना त्याचा त्रास सहन करावा लागला. हा एकमेव नेता असा आहे की जो मार्तंड आहे पण तापहीन आहे. अशा तापहीन मार्तंडाला आपल्या मराठी अर्थशास्त्र परिषदेच्या